शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आजच्या या छोट्याशा व्हिडिओचा विषय आहे पपईच्या बाजारभावाचा अभ्यास करा. तुम्हाला जर आठवत असेल, मागच्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये एक यूट्यूब लाईव्ह आपण घेतलं होतं पपईचं संपूर्ण तंत्रज्ञान आणि मागच्या वर्षी पपईला बाजारभाव केव्हा असतो याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला काढून दाखवलं होतं. कुठल्या महिन्यामध्ये बाजारभाव जास्त असतात, कुठल्या महिन्यामध्ये बाजारभाव कमी असतात. आणि तो व्हिडिओ जर तुम्हाला आठवत नसेल तर तो तुम्ही पुढे बघाच. पपईला बाजारभाव केव्हा मिळतो? तुम्ही पपई उत्पादक नसाल तरीसुद्धा मार्केटला जाऊन तुम्ही जर पपई विकत घेत असाल तर मी तुम्हाला जास्त बाजारभावाचा कालावधी सांगतो. जास्त भाव आणि कमी भाव ह्या दोघांची जर तुम्ही तुलना केली तर साधारणतः आंबा संपला जून एंड, म्हणजे जुलैपासून जास्तीत जास्त जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर ह्या पाच महिन्यामध्ये सरासरी बाजारभाव हा जास्त असतो. याला कारण की ह्या पाच महिन्यामध्ये पपईची एकाच वेळेस आवक होत नाही. त्याचं लॉजिक, त्याचं स्टॅटिस्टिक्स पण मी तुम्हाला सांगणार आहे. बाजारभाव कमी केव्हा असतो? डिसेंबर सुरू झाला की बाजारभाव गडगडतात. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्च नंतर आंबा आला की कुठलंही फळ असू द्या त्याचे भाव डाऊन होतात. एप्रिल आणि मे. अजून एक थोडासा की पपई हे गरम फळ आहे, त्यामुळे मार्च, एप्रिल, मे मध्ये नॅचरली जो कस्टमर असतो, जो ग्राहक असतो त्याचा खाण्याचा कल कमी होतो. पपई खाण्याचा कल कुठे जास्त आहे? नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, ऑक्टोबर ह्या महिन्यात कल जास्त आहे. परंतु ह्या महिन्यामध्ये आवकच कमी असते, आवक कमी, आणि ह्या महिन्यांमध्ये आवक जास्त. हे का होतं मित्रांनो, याचं कारण तुम्हाला सांगतो मी. <coughs> महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात तिन्ही राज्यांचा जर आपण विचार केला, पपईचं जे एकदम बल्की क्षेत्र आहे, पाच हजार झाडं, दहा हजार झाडं, पंधरा हजार झाडं, वीस हजार झाडं असं जे क्षेत्र आहे ते मेजर तीन ते चार जिल्ह्यांमध्ये होतं. जळगाव, धुळे, नंदुरबारचा बराचसा भाग, गुजरातचा बराचसा भाग आणि एम पीचा बऱ्हाणपूर जिल्हा. हे जर तुम्ही सात आठ जिल्हे जर बघितले, इथे एप्रिल, मे, मार्चचा पंधरवाडा शेवटचा, एप्रिल आणि मे या पिरियडमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर पपई लागते. वन टाइम कमीत कमी पन्नास हजार हेक्टर क्षेत्र पपईचं लागतं. आता जी पपई साधारणतः एप्रिल महिन्यामध्ये लागते, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, सात ते आठ महिन्यामध्ये पपईला चांगली सेटिंग होते. नोव्हेंबर जास्तीत जास्त नवव्या महिन्यात डिसेंबरला माल सुरू होतो आणि तो कोणाचा सुरू होतो? एकाच वेळेस एका बंपर लॉट मार्केटला यायला लागतो आणि रेट डाऊन व्हायला सुरुवात होते. पण हा जो पिरियड आहे जुलै ते नोव्हेंबर ह्या पिरियडला जर पपई मार्केटला आणायची असेल तर इथून बॅक मागे आठ महिने, मग इथून मागे जर तुम्ही गेलात समजा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, नववा महिना सुरू झाला जून, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर ह्या पिरियडला जर तुमची पपई मार्केटला आली, मी तुम्हाला गॅरंटी देतो जर ह्या पिरियडला दहा रुपये भाव असेल तर ह्या पिरियडला वीस रुपये भाव राहतो. ह्या पिरियडला जर पाच रुपये भाव असेल तर ह्या पिरियडला दहा रुपये भाव असतो. ह्या पिरियडला जर पंधरा रुपये भाव असेल तर ह्या पिरियडला तीस रुपये भाव असतो. पण नॅचरली ह्या पिरियडला पपई येण्यासाठी तुम्हाला असंख्य अडथळे पार करावे लागतात. पहिला अडथळा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ज्या शेतकऱ्यांनी पपई लावली, डिसेंबरमध्ये थंडीचा सामना. दुसरा अडथळा फेब्रुवारी मार्च नंतर उन्हाचा सामना. तिसरा अडथळा जून जुलैमध्ये सेटिंग होताना पावसाचा अडथळा. हे तिन्ही अडथळे पार करून जेव्हा तुम्ही पपई पिकवायला यशस्वी व्हाल त्यावेळेस तुम्हाला वीस रुपये किलो, दहा रुपये किलो, तीस रुपये किलो पपई द्यायला हातात येईल. म्हणजे इथे अडथळे जास्त आहेत. या ठिकाणी मार्च एप्रिल मे मध्ये लागवड, उन्हाळा थोडासा सापडतो. ज्यांची मार्चची लागवड असेल, ज्यांची मे एंडला लागवड असेल, उन्हाळा निघून जातो. पावसाळ्यामध्ये सुरुवातीला ग्रोथ होते आणि मग ऑक्टोबर नंतर म्हणजे आता ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नंतर सेटिंग सुरू होते. नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी फेब्रुवारीला माल येतो. त्यामुळे इथे अडचणी कमी आहेत. ह्या भागात जेव्हा पपई येईल ह्या महिन्यांमध्ये त्या पपईला अडचणी कमी आहेत. ह्या महिन्यांमध्ये जी पपई येईल तिला अडचणी जास्त आहेत आणि जिथे अडचणी जास्त तिथे रेट जास्त, जिथे अडचणी कमी तिथे रेट कमी. सरळ गणित आहे. म्हणून मी तुम्हाला असं म्हणेल, एक एकर पपई ज्याला लावायची आहे त्याने ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पपई लावण्याचा प्रयत्न करा. जानेवारीचा पहिला पंधरवाडा जेवढं तुम्ही अर्ली कराल फेब्रुवारीपर्यंत तेवढं तुम्हाला रेट मिळण्याचे चान्सेस जास्त राहतील. तसं बघितलं तर पपई जून जुलै महिना जर सोडला, जून जुलै आणि ऑगस्ट हे तीन महिने जर सोडले तर वर्षभर पपईचं रोप मी मागच्या वर्षी प्रोव्हाइड केलंय. म्हणजे याचा अर्थ महाराष्ट्रातला शेतकरी वर्षभर पपई लावतो तीन महिने सोडून, जून जुलै आणि ऑगस्ट. पण जर रेट मिळवायचे असतील तर आपल्याला ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी ह्या चार महिन्यामध्ये पपईला प्राधान्य दिलेलं आपल्याला योग्य राहील. तर पपई आता लावावी का याचं एका वाक्यात उत्तर नाहीये. बरेचसे शेतकरी व्हॉट्सअपला टाकतात, सर पपई आता लावू का, तर त्याचं एवढं मोठं उत्तर आहे. म्हणून कार्यक्रम पूर्ण बघा, प्रत्येक खाच खळगा नीट समजून घ्या, प्रत्येक वीक पॉईंट समजून घ्या. नाहीतर सर तुम्ही सांगितलं म्हणून मी ऑक्टोबरला पपई लावली, माझी पपई वाढलीच नाही, माझी पपई वाढली पण उन्हाळ्यामध्ये सगळी जळून गेली, माझी पपई वाढली उन्हाळ्यात मी वाचवली, पावसाळ्यात पावसामुळे सेटिंगच झाली नाही. तर ह्या अडचणी तुम्हाला येतील आणि त्या अडचणीतनं मार्ग आपल्याला काढता आला पाहिजे. सोल्युशन प्रत्येक ठिकाणी आहे.
व्हायरसला सोल्युशन आहे, फुलगळीला सोल्युशन आहे, उन्हाळ्याला सोल्युशन आहे, सगळ्या गोष्टींना सोल्युशन आहे. परंतु ते सोल्युशन इम्प्लिमेंट करावं लागेल, अंमलात आणावं लागेल, तर आपल्याला आउटपुट मिळेल. तर लागवडीचा पपईचा योग्य हंगाम कोणता? एक जानेवारी ते पंधरा मे, जेव्हा जास्तीत जास्त शेतकरी पपई लावतो तो हा पिरियड आहे. <coughs> जास्तीत जास्त लागवड ह्या पिरियडला असते. आणि हा जो पिरियड आहे पंधरा ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर, ह्या पिरियडला कमी लागवड असते. आणि मित्रांनो, रिस्क जर घ्यायची असेल, एक एकर क्षेत्र असेल तर ज्यावेळेस शेत कमी क्षेत्र लागवड होतं त्यावेळेस लागवड करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला आउटपुट नक्की चांगलं असेल. हा मुद्दा जर तुम्हाला पटला असेल तरच तुम्ही पपई लावण्याचा विचार करा. दोन्ही मुद्द्यांमध्ये जे कारणं आहेत, शास्त्रीय कारणं आहेत, ती समजून घेणं गरजेचं आहे. फक्त ऑक्टोबरला माझी पपई चालू झाली पाहिजे म्हणून मला ऑक्टोबरला आता पपई लावावी लागेल, पण ते मधले जे तीन अडथळे ते जर तुम्ही दूर नाही करू शकलात तर आपल्या हातामध्ये काहीच येणार नाही. आत्ता तुम्ही बाजारामध्ये तुमच्या जिल्ह्यात पपईचे बाजारभाव काय चालू आहेत याची जरा पडताळणी करा. आज सतरा जुलै तारीख आहे, सतरा जुलै दोन हजार पंचवीस, आणि आजचे बाजारभाव आहेत पपईचे मिनिमम तीस रुपये ते पस्तीस रुपये, मॅक्झिमम चाळीस ते बेचाळीस रुपये. तीस ते पस्तीस रुपये पपईला जर बाजारभाव मिळाला आणि साधारणतः चाळीस टन किंवा पन्नास टन जरी टार्गेट प्रति एकर आपल्याला मिळवता आलं तर फार चांगलं गणित पपई पिकातनं आपल्याला मिळू शकतं. याचा अर्थ काय मित्रांनो, जुलै, August, September, October, November, December हे जे पाच महिने आहेत ह्या महिन्यामध्ये पपईला उच्चांक दर मिळत असतो. जुलै महिन्यामध्ये आपली पपई स्टार्ट होण्यासाठी किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपली पपई स्टार्ट होण्यासाठी तिथून आठ ते नऊ महिने आपल्याला मागे जावं लागेल. म्हणजेच साधारणतः नोव्हेंबर महिना, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्याला पपईची लागवड करावी लागेल. ह्या वर्षी पपई लागवड करण्याचा जर विचार करत असाल तर पपईच्या बाजारभावाचा सगळ्यात आधी अभ्यास करा. अडचणी जानेवारीत पपई लागवड केली तरी आहे, मार्चमध्ये पपई लागवड केली तरी आहे, मेमध्ये पपई लागवड केली तरी आहे आणि ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लागवड केली तरी सुद्धा आहे. व्हायरस किंवा कॉलर रॉट किंवा विल्टिंग अशा समस्या पपई कुठल्याही महिन्यामध्ये लागवड केली तरी आहेत. पण जर आपण योग्य महिन्यात लागवड केली आणि आपल्याला तीस ते चाळीस टक्के प्लांट पॉप्युलेशन डॅमेज झाली काही कारणास्तव, नर फुलांचे झाडं निघणे, व्हायरसने काही झाडं मरणे, कॉलर रॉटने काही झाडं मरणे किंवा अति पाऊस, अति वादळ याच्याने झाडं कलंडणे, किंवा विल्टिंगने झाडं मरणे यातनं तीस टक्के चाळीस टक्के जरी झाडांची संख्या कमी झाली पण तुमच्या पपईचं हार्वेस्टिंग जर मिड जुलै म्हणजे पंधरा जुलैच्या पुढे चालू होत असेल आणि August, September, October, November, December या महिन्यात जर तुमचा जास्तीत जास्त माल हा बाजारात येत असेल तर मी चॅलेंज देऊन सांगतो की तुम्हाला एकरी आठ ते दहा लाख रुपये झाल्याशिवाय राहणार नाही. आणि याची पडताळणी करण्याची आता वेळ आहे. जे तुम्हाला नऊ महिन्यापूर्वी सांगितलंय त्याचं व्हेरीफाय करण्याची, क्रॉस चेकिंग करण्याची आता वेळ आहे. म्हणून बाजारभावाची खात्री करा आणि मग पपई लागवड कुठल्या महिन्यात करायची याचा विचार करा. व्हरायटीसाठी दोन ऑप्शन तुमच्याकडे आहेत, पंधरा नंबर आणि सातशे शहाऐंशी. चांगल्या नर्सरीतनं ह्या रोपांचं, ह्या दोन्ही व्हरायटीचं सिलेक्शन करून ठेवा. तुम्हाला Patil Biotech टिश्यू कल्चर नर्सरीचा नंबरही खाली स्क्रीनवर दिसत असेल. जर तुमचं प्लॅनिंग ठरलं की ऑक्टोबर नोव्हेंबर किंवा ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर या महिन्यामध्ये आपल्याला पपई लागवड करायची आहे तर आधीच रोपांची बुकिंग करून ठेवा. व्हिडिओ कसा वाटला, मुद्दा तुम्हाला पटला की नाही पटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या भागातले बाजारभाव काय आहेत ते सुद्धा मला सध्या कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.